काँग्रेस पुढाऱ्यांचा बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांवर दबाव, पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करणार सुशीलकुमार पावरा. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार आहेत. सुशीलकुमार पावरा यांना दिवसेंदिवस जनतेचा मोठ्या प्रमाणात पाठिंबा मिळतोय. पावरा यांना 58पेक्षा अधिक संघटनांचा व शहादा, शिरपूर, धडगाव, अक्कलकुवा तालुक्यातील अनेक गावांनी जोरदार पाठिंबा दिलाय. त्यामुळे पक्षाच्या उमेदवारात भीती निर्माण झाल्या. काँग्रेस पक्षाचे पुढारी हे बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांवर दबाव आणत असल्याची तक्रार समोर येते आहे. काँग्रेस पुढाऱ्यांनी बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यात फूट पाडण्याचं काम सुरू केलंय. शिरपूर तालुक्यातील 1-2 बिरसा फायटर्स पदाधिकारी काँग्रेस पुढाऱ्यांना भेटल्याची माहिती समोर आली आहे. महाविकास आघाडीकडून आयोजित सभेत सुद्धा पक्ष उमेदवार सुशीलकुमार पावरा यांना निवडणुकीतून माघार घेण्यासाठी दबाव टाकला असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर काँग्रेस पक्षाकडून बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांना सारखं फोन करून मानसिकता बिघडवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सगळ्यांना जय बिरसा, जय आदिवासी, जय जोहार. नंदुरबार लोकसभा क्षेत्रातील सगळ्या बिरसा फायटर्स टीमला कळवण्यात येत आहे की जसजसे निवडणूक जवळ येते तसतसे काही पक्षवाले लोक आपल्या काही कार्यकर्त्यांवर दबाव आणत आहेत. आर्थिक आमिष दाखवतील तरी आपण कोणीही विचलित होऊन जाऊ नका. आपले बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा हे एकूण 9 पक्षांचं तिकीट नाकारून अपक्ष निवडणूक लढवण्यास तयार आहेत. पक्षांच्या नेत्यावर व उमेदवारावर लोकांचा विश्वास नाही, फक्त सामाजिक संघटनेच्या कार्यकर्त्यांवर लोकांचा विश्वास आहे. बिरसा फायटर्स उमेदवारांवर लोकांचा विश्वास बसलाय, म्हणून आपण अपक्ष उमेदवार माननीय सुशीलकुमार पावरा सर यांना एकजुटीनं साथ देऊयात, हीच नम्र विनंती. लढेंगे और जीतेंगे असा संदेश जालिंदर पावरा, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख, बिरसा फायटर्स नंदुरबार यांच्यामार्फत व्हॉट्सअप ग्रुपवर टाकण्यात आलाय. जे काँग्रेस पुढारी बिरसा फायटर्स पदाधिकाऱ्यांवर दबाव टाकतायत त्यांच्यावर पोलीस ठाण्यात कायदेशीर तक्रार दाखल करण्यात येईल व पत्रकार परिषद काँग्रेसकडून सुरू झालेल्या दबाव तंत्राचा निषेध केला जाईल, अशी माहिती सुशीलकुमार पावरा यांनी, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स यांनी दिली आहे.